आज आपण रताळ्यांची एक नवीन रेसिपी पाहणार आहोत, रताळ्यांचे काप. हे काप अजिबात तेलकट होत नाही, छान असे काप तयार होतात. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा, अजिबात तेलकट न झालेले हे रताळ्याचे काप अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. चवीला पण खूप छान लागतात. तर यासाठी आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत रताळे. रताळे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ह्या रताळ्यांच्या वरची साल काढून घ्यायची आहे. तर दोन्ही रताळ्यांचे थोडेसे मोठे घ्यायचे काप, जर आपल्याला बनवायचे असतील तर रताळे थोडेसे मोठे आकाराचे आणायचे. याच्यावरची साल आता आपण काढून घेणार आहोत. साल काढून घेतल्यानंतर याच्या मीडियम स्लाईस करायच्या आहेत, आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. मीडियम पातळसर अशा स्लाईस करायच्या, आजूबाजूची देठ काढून घ्यायची. आणि रताळे ना थोडेसे काळे काळे पडतात म्हणून एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यात 1 ते 1.5 चमचा मीठ टाकायचं आणि ह्या मिठाच्या पाण्यामध्ये आपण रताळ्याचे काप करून टाकणार आहोत, म्हणजे ते काळे पडत नाही, जसेच्या तसे पांढरे स्वच्छ राहतात. तर या ठिकाणी थोडेसे मीडियम पातळसर असे काप तयार करून घेणार आहोत. खूप आपण वेफर्स करतो तशा पद्धतीने नाही करायचे, थोडेसे किंचितसे जाड जरी असले तरी चालतील. तर बघा, अशा पद्धतीने सगळ्या रताळ्यांचे काप आपण करून घेऊ आणि काप तयार करून घेतल्यानंतर लगेच आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. सगळे काप तयार करून घेतलेले आहेत, मिठाच्या पाण्यामध्ये टाकूया आणि यांना स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये टाकून मिक्स करून व्यवस्थित खालीवर करून याचं पाणी काढून घ्यायचं आणि पुन्हा एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. यातलं पाणी आता काढून घेते आणि पुन्हा एका पाण्याने स्वच्छ धुवून घेते. धुवून घेतल्यानंतर लगेच आता आपल्याला हे काप जे आहेत ते कमीत कमी तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी फक्त 3 पळ्या तेल टाकलेलं आहे एका पसरट पॅनमध्ये. पसरट पॅन घ्यायचा, पॅन नसेल तर तुम्ही तव्यामध्ये सुद्धा हे काप असे पद्धतीने फ्राय करून घेऊ शकतात. फक्त 3 पळ्या तेलामध्ये सगळे काप या ठिकाणी तळून होतात आणि अजिबात तेल पीत नाही, जसंच तसं तेल शिल्लक राहतं. अशा पद्धतीने पसरवून आपल्याला सगळे काप पॅनमध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि मीडियम गॅसवर हे काप आपल्याला खालून फ्राय करायचे आणि खालची बाजू फ्राय झाली की लगेच अलटपलट करून दोन्ही साईडने आपल्याला हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहे, थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत.
जितके मावतील तितके काप ठेवायचे आणि तळून घ्यायचे. उरलेले जे काप आहेत ते हे तळून झाले की मग आपण तळून घेऊ. एक बाजू बरीचशी खालून फ्राय झालेली आहे. आता लगेच 1 ते 2 मिनिटांमध्ये आपण हे काप जे आहेत ते पलटून घेणार आहोत आणि दुसरी बाजू देखील आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. पलटून घेऊया. पलटवून झाल्यानंतर पुन्हा मीडियम गॅस करून दुसरी बाजूही आपल्याला छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. लगेच शिजतात आणि हे फ्राय झाल्यामुळे ताबडतोब शिजतात आणि खायला पण खूप चविष्ट लागतात. बघा, असा थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत यांना तळून घ्यायचे आणि असा गोल्डन कलर आला की लगेच तेलामधून काढून घ्यायचे आहेत. तर आता ही पहिली बॅच जी आहे ती छान अशी तळून झालेली आहे. तेल बघू शकता तुम्ही जसंच तसं आहे. तेलाचा जास्त तेल याच्यामध्ये लागत नाही तळण्यासाठी. काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने दुसरे जे उरलेले काप आहेत ते देखील तळून घेऊ. आणि दुसरी बॅच देखील व्यवस्थित अशाच पद्धतीने गोल्डन कलर येईपर्यंत छान अशी तळून घेतली. आणि बघा, मस्त असे रताळ्यांचे पिवळे धमक असे छान कलर दिसतो आहे रताळ्यांच्या कापांचा. चवीला पण खूप छान लागतात. आता थोडंसं याच्यावरून मीठ टाकूया आपण. मीठ टाकल्यामुळे अजून यांना छान चव येते. आणि उरलेल्याच तेलामध्ये अजून मी थोडेसे शेंगदाणे तळून घेतले. हे शेंगदाणे तळलेले शेंगदाणे याच्यामध्ये टाकायचे. छान काप आणि तळलेले शेंगदाणे मस्त लागतात दोन्ही. उपवासाला अगदी छान अशी पौष्टिक डिश आहे. जास्ती तेलाचा वापर न करता कमीत कमी तेलामध्ये आपण तळले आहेत. शेंगदाण्यांवर पण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान अशी युनिक रेसिपी या ठिकाणी तयार झालेली आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.